नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आम्ही चाललेलो आहे जरा शेतावर. बरेच दिवस झाले शेतावर काही गेलो नाही आहे. तर गावाकडे आल्यानंतर मंडळी काकड्यांचा विषय हा जोरदार होता या गणेश चतुर्थीमध्ये. काकड्या काही जास्त लागलेल्या नाही आहेत, पण शेतावरती एक पाच सहा दिवसापूर्वी एक काकडी आणलेली आणि आता बघूया एखादी काकडी जर तयार झाली असेल. चिबूड पण आहेत, एक दोन झा जे वेल आहेत चिबूडचे पण, तर चिबूड असेल तर बघूया ते पण घेऊन येऊ. मग घराजवळच्या काकड्या काय लागल्याच नाही यावर्षी. मला वाटतं लागणार पण नाहीत की काय असं वाटायला लागलं आता, कारण आता ऑक्टोबरचा महिना येईल. आता कसं पाऊस गेला की ह्या मरून जातील, मग काय ह्याला काकड्या धरणार नाही जास्त. बघूया. तर आईसोबत चाललेलो आहे शेतावर. अवनी आणि मयुरी घरी आहे, कारण शेतात आता कसं आहे, शेत म्हणजे उंच झालं आहे, भाताची रोपं उंच म्हणजे माझ्या एवढी झालेत. उंच आहे भात आहे. कसलं भात आणलंस ते?
एक काडी हम्म.
एक काडी आहे काय?
जरा शुभांगी आणला एक किलो ना, ती म्हणते तुम्हाला ह्या घेतला होता तुम्ही.
हो हां, उंचच्या उंच भात आहे. कायच्या काय, आईने तर मोठी पिशवीच घेतली आहे. एवढा कॉन्फिडन्स आहे आईला की काय भरपूर सारा दहा बारा काकडे घेऊन येणार आहे गोणी भरून. नाही भारीच एकदम.
मग
बघूया, आईला कॉन्फिडन्स म्हणजे आपल्याला काकड्या मिळणार. काय काय भातं अजूनही लोंब्या धरल्या नाहीत.
हे लहान आहे भात जाऊन, त्याला पाऊस नाही पुरवला ना, या भातात काय फायदा नाही.
होय ना? हां, पाऊस पाहिजे ना भातांना.
या भाताला पाऊस पाहिजे.
हां, काय काय भातं म्हणजे अजून बघा ह्यांना म्हणजे जरा पण नाही धरलेलं आहे. आणि काय काय भातं आता कापायला तयार झालेत. हलवं भात असतं ते पटकन होतं ना,
हम्म.
पण आपलं बऱ्यापैकी लवकर झालं आहे. म्हणजे अजून एक तरी पण जाईल नाही.
एक महिना जाय
होय ना? आताशे हे बाहेर आलेत ना त्याच्या लोंब्या, तर दाणा धरेल प्रॉपर तोपर्यंत टाईम जाईल. तर आता दूध असेल याच्यामध्ये. तर आपल्या शेतात आता इथे वर जायचं आपल्याला.
ह्यावर नाही काय,
भात बघा केवढं ते बघायला गेलं आहे. आलेलो पाच सहा दिवसापूर्वी तेव्हा बघितलं तर एकच भेटलं ना.
नाही हे ह्यावर नाही काय.
अच्छा भातातल्यात नाही बघितलं.
हं?
तेवढं बघा उंच आहे. आई बुडाली पूर्ण. चला, कसं असं माहिती आहे का, जेव्हा ही लावणी करतात ना तेव्हा असा गॅप सोडून सोडून लावणी केली जाते, मग त्याच्यामधून असं आपण जाऊ शकतो. कधी पण या बुंद्यावर पाय नाही द्यायचा, रोपं आडवी पडली की संपली. त्यामुळे कधी पण जाताना भातातून कधी जर असं काही जाण्याचा योग आलाच तर असं बाजूबाजून मधून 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 गॅपने जायचं.
किती भारी वाटतंय मंडळी. यावेळेस मी फोडला होतो, लावणीला पण होतो, फक्त भाजावडला नव्हतो आईसोबत. पण स्वतःच्या भातात आहे ना असं उभं राहून मजा वाटते. आता भात कापणीला आपण परत येणार दिवाळीमध्ये, दिवाळीच्या आसपास भात कापणी होईल, भात कापणीला परत येऊ. कसं आहे, शेतामध्ये थोडंफार जरी काम केलं ना भारी वाटतं. बाकी सगळं काम तर आईच करते, पण काय सपोर्टला मी मध्ये मध्ये येत असतो, तेवढाच आईला आधार. चला इकडे वर जाऊया, वरच्या काकडीवरती बघूया काय लागलं काय. या बाजून एक भेटला वाटतं आईला, ओमल्या, एक ओमल्या भेटला आईला. इकडे इकडे वरती बघतो ना काय की ओमले चोमले ओमले आहेत बा, मोठ्या काकड्या नाहीत, ह्याला ओमल्या बोलतात. असा रुंद रुंद होतो, म्हणजे काकडीसारखा लांब नाही होत, थोडाफारच वाढतो तो. ओमले ओमले लागलेत आहे, काढू नये. दोन ओमले काढलेले आहेत आपण. अजून बघूया पुढे काय आहे काय. इथे ठेवतो. हे कसे कोवळे खायला बरे वाटतात, काकडी पण कशी कोवळी कोवळी बरी वाटते. एकदा जून झाली की मग काय मजा नाही. पुढं वाटत नाही असेल ही नाचणी. चला हे दोन घेऊया, वर जाऊया. हा बघा एक, हा एक जरा बऱ्यापैकी मोठा झाला आहे. हा बघा एक, चार आहेत, चार भेटले आहे. चला मंडळी, पाच ओमले भेटलेत. काकड्या काय भेटल्या नाही, पण ओमले तरी भेटलेत. हा काकड्यांचाच प्रकार, पण यांना ओमले म्हणतात. या बाजूला इकडे काय आहे, काय दिसतोय काय एखादा तरी? हो बघ, एक आहे, मोठा आहे. नाही तयार आहे काय?
तयार आहे तो.
हां काढू शकतो याला,
तयार आहे. थांब आधी बघू दे. हां.
तयार आहे ना,
हम्म.
काढ मग. चला chibud पण एक भेटला बाबा.
दोन ना बरोबर असत.
हा chibud नाही ना करून आहे ना, रस्त्यावर बसतात ना इकडं मानगाव, खेडला वगैरे, चिपळूणला, तिकडं एक दीडशेला वगैरे सांगितली नसता. एवढा chibud आहे बघा, मस्त आहे, मोठा chibud आहे. चला एक तर chibud भेटला आहे. ते इकडे बघ पुढं काय आहे काय. हा बघा, हा बाबा एक chibud आणि पाच काकड्या. आणि हे आपलं कलम, हे कलम होतं आहे, वरवर जात आहे. एक डेटा त्याला चांगला आला आहे, कारण हा एक मजबूतवाला आला आहे. हा बघा, तो आता वाढेल हळूहळू. त्याला डिरी येईल ना हे?
आली.
नाही काय फुटली
आले, येते. आणि इकडं पुढं आलो आपण की ते हळद आहे. ही बघा, ह्याला बघ काय आहे काय याला
ते बघताय
चिबूडच आहे. इकडं हळद मस्त झालं आहे बघा. हळद यावर्षी लागली तर चांगली लागेल, मस्त लागेल एकदम, कारण पानं बिनं मजबूत आलेत. ही बघा, पाटोले आपण खाल्ले ना ह्याचे, तर ही हळद. आणि इकडे हे आहे आळं. आळं कधी खाणतात हे?
तेव्हा हम्म.
तेव्हाच खाणायचं.
तिथं एक मी लपून ठेवला होता
कुठे लपून ठेवला होतास?
तिथं
आहे काय
बारका होता रे, त्यानंतर मोठा नसेल झाला, मोठा नसेल झाला.
झाला नसेल तो मग,
हा हा
अजून बारीक आहे. हा बघा, हा छोटा आहे अजून, होईल असं ते होतं, वाढेल इकडं. इकडे या तुरी बघा मोठ्या होत आहेत. तुरी कधी आहे दिवाळी नंतर लागतात ना की नोव्हेंबरमध्ये वगैरे लागतील त्या.
हम्म.
भात कापणी वगैरे होईल त्याच्यानंतर मग तुरी लागतील. पण बांधावरती तुरी आहेत आपल्या भरपूर. हे बघा, चला पुढे जाऊया. हां, इकडे वरी, ही बघा वरी एवढ्या लवकर आली आहे कशी काय?
हम्म.
ही वरी आहे वरी. तर वरीचं हे जे आपण बोलू शकतो झाड, वरीचं झाड असं उंच होतं थोडंफार, आणि मग वऱ्या इथून ह्या करायच्या, कापायच्या, घरी नेऊन मग ते आहे ना सुकवून चांगलं पायाने मळायच्या, मग त्यातल्या वऱ्या निघतात बाहेर. गावाकडे आलं ना मंडळी की जास्त वेळ माझा जंगलामध्ये, शेतामध्ये आणि निसर्गातच असतो, कारण फिरायला मला खूप आवडतं. आणि गावाला जेव्हा येतो ना तेव्हा गावच्या ठिकाणी असं शेतामध्ये कामं करायचं, भटकायचं, एक वेगळीच मजा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही करता तेव्हा मजाच येते. जसं की हे कुंपण आहे, हे कुंपण पण आपण तेव्हा घातलं होतं, सगळ्या जगल्या आहे.
हम्म.
हं? निंगडी बघा सगळ्या जगल्यात, म्हणजे आता कुंपण घालायला बरं पडेल. आबा एक आहे, आबा
बरं त्याच्यात त्याच्यान मोठा आहे, त्याच्यान मोठा आहे,
हम्म? मोठा आहे ना. हा बघा chibud आलाय.
त्याच्यान मोठा आहे तो. मग झाला.
होईल ना, हा मोठा आहे होय, एक आहे दोन अडीच किलो होईल, एवढा मोठा आहे chibud. माजले भरपूर आहे,
ही लागेल भरपूर लागतील त्या.
लागेल ना अजून.
हम्म. नाही लागली की
फुलं तर येत आहेत भरपूर, लागली तर भरपूर लागेल, ते नंतर खायला मिळतील कापणीत ना. <laughs> कलम काय माहिती नाही पुढं काय होणार आहे, ह्याला ढिरीच येत नाही वरची. या पावसाळ्यात आली का एखादी आहे?
नाही, पावसात नाही, उन्हाळ्यात नाही होती.
आलीच नाही ना. येईल यावेळी जरा चांगलं करूया बाहेरून. हं. शेतातला chibud या म्हणजे आता chibud खायला या. तर ॲक्च्युली पिकायला दोन दिवस जातील, घरात दोन दिवस ठेवला ना की हा chibud पिकेल. आणि हे गावचे chibud असतात ना, त्याला काय म्हणजे साखर विक्रीची पण गरज नाही, डायरेक्टली तुम्ही खाऊ शकता, एवढे गोड असतात. आणि बाजारू थोडे असतात ना, बाजारू chibud, ते थोडेसे म्हणजे एकदम गोड नसतात, त्याला साखर टाकूनच खायला लागतं. आणि हे कसे एकदम गावठी रायवली chibud. चोखे तिल ना हे, हे तिल म्हणजे तिलासारखेच तिल, पण हे पांढरे असतात नाही, पांढरे तिल.
हम्म. हम्म.
ते गावाला बोरं वगैरे बनवतात तेव्हा वापरतात. हे काय आहे?
वरी
वरी आहे काय, वाढायची अजून. इकडे बघताय ना, येलो कलरचं फूल दिसतंय तुम्हाला, हा कवला. कवल्याची भाजी पण मस्त लागते एकदम. मिक्स भाजी बनवतात ॲक्च्युली, त्याच्यामध्ये काय काय टाकतात ते,
तू कर बरं.
चूस टाकतात, हरभरे टाकतात आणि काय काय टाकतात असं मिक्समध्ये.
हो तर बरं.
हरभरा आहे बघा. इकडे हे रातांब्याचं झाड आहे, हे बघा होत आहे. आपण लावलेले दहा एक, आता किती जगलेत काय ते बघायला लागतील ना, दिसत नाही जास्त. हा एक दिसतोय इथे, हा टाकतो तो. काय रे भरलं काय ग, हा पिशवी एकदम बरोबर आणला ना, बस झाला, घेतो मी. ते इथं इकडे पण एक आहे, हे बघा, हे रातांब्याचं झाड आहे, या बाजूला पण एक. आणि त्याच्यानंतर इकडे पुढे हे बघा, इथे पण एक आहे. याला अजून चांगली काही ढिरी आली नाही, पण बघू जगलं तर जगेल ते पण. या बाजूला पण इकडे दोन होत्या, तर आहेत की नाही काय माहिती पडत नाही आतून तरी, कारण हे सगळं आता ह्याची चिबूडचं वगैरे वेल आला आहे, त्याच्यात ते काही कळत नाही आहे. पण इकडे एका दुसरा तरी असेल, बघू नंतर. भाजी आता संपली नाही,
भाजी संपली आता बिल बारसं.
बी एल काय पुढच्या वर्षीला
काय काय
ठेवू काढून, पुढच्या वर्षीला याचं बी येईल, तेव्हा मग परत ही भाजी, दारची भाजी परत बनवणार आहे. इकडे मध बघा कसा पितोय, कोण आहे हा?
झालं
किडा आहे कसला तरी,
मग मोवाची मागची
नाही किडा आहे, मध खातायत. हा काय इकडे पण आहे, दिसायला डेंजर आहे कसला तरी किडा.
ह्या फुला
आहे कसला की काळावाला,
बघितलं
हा काय काळा काळा आहे,
अहो लांब राहा त्याच्यापासनं चावतो.
काय चावतो होय काय? आई सांगते चावतो, जोरात चावतो, पण भातांवरती पण असतं हे, है ना.
हम्म.
चला मंडळी, काकडी घ्या काकडी, chibud घ्या chibud. <laughs> भात माझ्या एवढं भात आहे, आहे काय घे का कापायला भारी पडणार आहे, एवढं ऊच ऊच भात झालाय.
हा मग
या बाजूला बघताय हे लीला मावशीचे चोखे तिल, हे बघा. तर हे जे आहे ना ह्याच्या आतमध्ये तिल असतात. तर हे पण सुकवले ना की सुकवल्यावर अर्धे बाहेर पडतात, बाकीचे मग जोडून काढू शकतो. हे बघा, नॉर्मल तिल आपण काढतो ना त्याला येलो कलरची फुलं येतात. आई गेले तिकडे पुढे, एखादी काकडी वगैरे आहे काय बघायला? आहे काय?
नाही
नाही, या बाजूस काय लागली नाही. भेंडा लागलाय,
म्हणजे काढले.
भेंडे काढते. पुढं पण आहे काय बघ एखादा तरी काकडी इथं
याला अजून फुल नाही आले ना.
फुल नाही आलंय, मग येईल अजून.
नाही मागची कसली ती पण.
गावाकडे मंडळी मी बऱ्याच वेळा सांगत असतो, आपल्या जमिनी जपा, जमिनी विकू नका. ज्या काही जमिनी आहेत त्याच्यात जमेल तेवढं राबायला शिका, शेती करायला शिका. जर आई वडील गावाला असतील तर ते जर शेती आता करत असतील तर त्यांना मदत करायला शिका. जर मदत आता केली तर ती पुढे शेती चालू राहील. नाहीतर आता गावाकडे काय झालं आहे, बऱ्याचशा जमिनी अशाच आता पडीक राहत आहेत, कोणी शेती करायला पण बघत नाही. बऱ्याच वेळा सांगतो, फ्रीमध्ये जे काय मिळतं आहे मंडळी ते तात्पुरत्या स्वरूपात असतं, पुढे तुम्हाला ते फ्रीमध्ये मिळणार नाही. तेव्हा तुम्ही जर काबाड कष्ट राबायची सवय असेल तरच पुढचं जीवन तुमचं सार्थ आहे, नाहीतर मग सगळं कठीण आहे. कारण या सगळ्या जमिनी मंडळी हे तुमचं वैभव हे सगळं पारंपरिक जुन्या पिढीने जपून ठेवलेलं आहे आणि ते पुढे आपण पण जपायला शिकलं पाहिजे. कारण हेच सगळं आहे जे आयुष्यात आपल्याला मोठं करणार आहे. आज जमिनी विकाल, मुंबईला किंवा मोठ्या शहरामध्ये जाऊन एखादा रूम घ्याल, करोडोचे रूम घ्याल, पण एक वेळ असेल मंडळी जेव्हा गाव गाव तुम्हाला गावाचे इम्पॉर्टन्स आहेत ना कळतील, तेव्हा मग अरे यार त्या जमिनी का विकल्या याचा तुम्हाला पश्चाताप होईल. त्यामुळं हे गावचं जे शाश्वत जीवन आहे ते मंडळी असंच जपलं पाहिजे. गावच्या ज्या काय तुमच्या पिढ्यानपिढ्या आलेल्या जमिनी आहेत त्या तुमच्याकडेच राहिल्या पाहिजेत. कधी काही जर अड अडीअडचणी आल्याच मोठी काही जर विकायची असेल तर आपल्या माणसांना विका. काय होतं, बाहेरची माणसं आली की बऱ्याच वेळा मी सांगतो, आता माझं घर तिकडे आहे, ही आहे पावसाळ्याची वाट आहे. उन्हाळ्यातून मी बघा इथून असा मधून शॉर्टकटने पण येतो कधी कधी. जर मला इकडे जायचं असेल तर मध्ये अशी वाट आहे माझी, दुकानाकडे जायचं असेल वरती तर अशी वाट आहे, शॉर्टकट आहे. जेव्हा आपण जमिनी विकतो, आता समजा मी हा एखादा एखाद्याने हा पट्टा विकला तर बाहेरचे लोकं काय करतात माहिती आहे का, लगेच त्याला कंपाऊंड घालतात. जेव्हा कंपाऊंड घालतात तेव्हा तुमच्या वाटा, पहिला तर वाटांपासून सुरुवात होते, वाटा तुमच्या बंद, म्हणजे तुमची जी काय <laughs> गावचं जीवन आहे तिथपासूनच त्या वाटांपासूनच बंद होते. इथे एकदा कुंपण बसलं की मी असं जाऊ शकत नाही, असं जाऊ शकत नाही, असं येऊ शकत नाही, मग तुमच्यासाठी उरते ती फक्त वाट. आणि उन्हाळ्यातून म्हणजे ज्या शॉर्टकट वाटा असतात ना त्यातून मजा येते चालायला, म्हणजे मी पटकन जातो कुठेही.
आणि जेव्हा जमिनी वगैरे विकतो आपण तेव्हा कंपाऊंडपासूनच सुरुवात होते, बाकीचं सोडूनच द्या. बाकीचं पुढचं तर बरंच काय काय आहे. आता जमिनी घेतील, उद्या कधी शंभर वर्षाने दोनशे वर्षाने का होईना विकास तर होणार इकडे, पण विकास काही ना काहीतरी विकास होईल बघा. इकडे पर्यटन तरी वाढेल, नाहीतर काहीतरी होईल. त्यावेळेस काय होईल माहिती आहे का, तुमच्याकडे जमिनीच उरणार नाहीत. मग तुम्ही किंवा आपली मुलं बाळं जी काय असतील ती आपल्याच गावात मग परकी होतात, पाहुणे होतात आणि मग आपण त्यांच्याकडे चाकरी करतो. हे सगळं करायचं नसेल तर जमिनी जपायला शिका, जमिनी विकू नका. म्हणजे बऱ्याच वेळा मी सांगत असतो हा संदेश एकदम मनापासून कणकणीने सांगत असतो की बाबा जमिनी विकू नका. त्याचं तुम्हाला उदाहरणं पण बऱ्याच वेळा देतो का विकू नका. बघा, जेवढं मनावर घ्याल तेवढं घ्या, बाकी तुमच्यावर आहे. बाकी सर्व समजदार आहेत, समजदार नागरिक, जबाबदार नागरिक. जिकडे मंडळी नजर जाईल ना तिकडे जो काय दिखावा दिसतोय, कुठेही व्हिडिओ पॉज करा. मी बऱ्याच वेळा सांगतो या पूर्ण शूटमध्ये कुठेही व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला जे काय दिसेल ते फक्त निसर्ग सौंदर्य आणि निसर्ग सौंदर्य. बघा मी पूर्ण राऊंड माझ्या फिरवतोय. असं मंडळी बोलायला गेलं तर भरपूर आहे, नाहीतर काय नाही. फक्त कसं प्रत्येकाने काय काय गोष्टी मनावर घ्या. मी बोलतो कारण मला गावचा अभिमान आहे, गावच्या मातीशी माझी ओढ आहे. काय होतं बऱ्याच वेळा आपण गाव वगैरे सोडून आपले आजोबा पंजोबा जातात आणि त्याच्यानंतर मग आपण परत इकडे येत नाही. मग या जमिनीचं करायचं काय, त्यापेक्षा जमिनी विकू आणि मुंबईला काहीतरी घेऊ असा आपला समज होतो. पण तसं मंडळी करू नका. जर आजोबा पंजोबा तुमचे सोडून गेले असतील आणि गावाला जमिनी वगैरे असतील तर एखादं परत घर बांधा. घर नसेल तर घर बांधा, घर असेल तर ते जपा आणि काहीतरी गावाला येत जा. गावची माणसं, गावची माती, गावच्या डोंगरदऱ्या, गावची जंगलं सगळे आपली वाट बघत असतात. त्यामुळं गावाला येत जा. महात्मा गांधीजी म्हणायचे खेड्याकडे चला, तेव्हा त्यांचा संदेश खूप मस्त होता. आता तो काही कोणी बोलत नाही खेड्याकडे चला वगैरे, पण नक्कीच तुम्ही मनात आणा आणि खेड्याकडे चला. अवनी, अवनी काय करून पसारा ठेवलायसा? लवकर ये, हे बघ काय आहे, हे बघ काय काय आहे. हा हा काय?
बटाट बटाट बटाटे शिवात
Chibud, Chibud बोल. उचलतोय काय?
कोंबडीला झाकायचं वाटतं, सारखी येते.
उचलतोय?
बटाटे आणि
पा
टाकू नको.
टाकू नको. हा हा दे, ठेवतो.
टाकू ना जे
हा बघ अजून आहे. हा बघ
ए
अब्बो अजून आहे, ठेव चिबूड.
अजून आहे. ठेव. हे
हे काय आहे?
हे मेना
भेंडा. हे काय आहे?
ते काकी बेताई बेताई
काकडी. हा मस्त आहे. हे बघ काकडी, ते ठेव.
ए ए काकी I के
हा हा घे काकडी. हा ठेव, ही घे काकडी,
ई काकी ठेव.
ठेव. अगं पाड नको.
Mm, isa
ही घे काकडी, ये तर ठेव काकडी, ये.
C two E E two two E bo
हा ठेव काकडी. हे ब संपा.
O Tempa
किती आहेत मोज? त्या मोज आवनी किती आहेत?
Tete
One
two three four five six seven eight.
three four five six seven eight. वा, ती बघ कुकू आली.
Wow. Hey नको
ए नको कुकू नको, ए जा तू.
खाऊ नको जाके बोतते उपलाई एडिशन मैंने पल्लाई.
हम्म कोण? अरे हा भेंडा पडला. हा तर मंडळी घरी आलेलो आहे आणि एक काकडी आता खाऊया. ओमले नाही काढत आहे मी, काकडी खाऊया. कसे आहे बघूया. हम्म अवनी घ्या
चांगली आहे.
लवकर या, मस्त आहे. आणि हे का हम्म
पहिली काकडी या वर्षीची ना. अवनी बघा किती काकड्या घेऊन आले.
खा ना तो नाही थोडीशी खा का?
नको बोलते, तिला वाटलं खेळणं आहे.
हे घे, ए नाही खाता. या मंडळी शेतावरची काकडी खायला. दुसरी वाटी काप खाऊन टाकतो, छोटीशीच आहे.
हा.
यातली एक काप ओमल्या नाव नाही. चला मंडळी काकडी वगैरे खाऊन झाले. तर आता ऑफिसची कामं करण्या अगोदर जरा दुकानात जातो. सकाळी मोबाईल ठेवला आहे अपलोडिंगला, तर बघूया किती झालं आहे काय झालं आहे ते. नाहीतर पॉवर बँक परत घेतला आहे लावायला. ऊन बघा कसं पडलं आहे, पावसाळ्याचे दिवस वाटतच नाहीत. आता गणेशोत्सव झाला ना, आता कसं आहे सर्व घरं परत बंद, म्हणजे घरात माणसं असली तरी मग कामाला वगैरे जातात, त्यामुळं घराची शक्यतो तुम्हाला बंद दिसतील.
हे राक्षाच्या घराच्या वरून शॉर्टकट आहे, तिकडून चाललो आहे. ही मिरवल, ह्याला बोलतात मिरवल, म्हणजे मिरवलीचं झाड बऱ्यापैकी हे बघा. आणि जी काळी मिरी तुम्ही आपण खातो मसाल्यामधली ती याला लागते. ॲक्च्युली गावाला कसं आहे, ही गावठी काळी मिरी, एखादं आंबे किंवा फणसाचं झाड असतं ना, त्याला काळी मिरी जर खाली तुम्ही अशी लावलीत तर ती वरवर वरवर वाढत जाते. आणि बघा काळी मिरी लागायला सुरुवात पण झाली, तुम्हाला दाखवत होतो. ही बघा, ही नवीन लावलेलं झाड आहे. जुनं झाड असेल ना तर पूर्ण वरती आंबे किंवा फणसाला वेढून टाकतं, मग तुम्हाला त्याच्यावर चढून त्या काळी मिरी काढायला लागतात. हे बघा. आणि ही चप्पल का बांधले माहिती आहे का, हे गावचे थोडेसे असत श्रद्धा अंधश्रद्धापैकी एक आहे. एखादं झाड जे समजा आता ही मिरवळ आहे, इथे मिरवळ किंवा आंबा फणस असं काय लागलेलं वस्तू असेल त्या ठिकाणी चप्पल लावतात. म्हणजे जर एखादा माणूस आला तर पटकन त्याचं लक्ष चपलीकडे जातं, जे की मिरवलीकडे नाही जात. म्हणजे असं म्हणतात की मिरवळीला किंवा एखाद्या झाडाची नजर लागत नाही, म्हणून अशी चप्पल बांधली जाते गावच्या ठिकाणी. ऊन पडलं आहे, ह्या उन्हाला जनावरं बाहेर पडतात, त्यामुळे जरा पायाकडे बघून बघून चालायचं. इकडे हे नळपाणी योजनेचे पाईप, नळपाणी योजना बहुतेक होळीपर्यंत तरी पूर्ण होईल आणि घराघरात नळ जातील. कुठं चाललायस? बरोबर चाललाय, जाऊन या जाऊन या लवकर या. अरे नेटो वेटो आहे का नाही? हाय पायरव आहे काय बोलता?
हा.
मोबाईल झालेला स्विच ऑफ, तर आता पॉवर बँक लावले, तर आता एक एका तासामध्ये व्हिडिओ अपलोड होईल. आणि गावाकडचं सुंदर वातावरण. आता कसं आहे, सगळी भातं आहेत ना तयार होत आहेत, त्यामुळं पुढचा एकाच महिन्यामध्ये आहे ना जे काय रूप असतं इकडचं गावाकडचं ते एकदम वेगळं. आणि मग एकाच महिन्यानंतर म्हणजे दिवाळीच्या आसपास वगैरे इकडची सगळी भात कापणी होईल आणि मग ही भातं परत मोकळी होतील, जी की मग परत मे महिन्यापर्यंत मोकळी राहतील. त्याच्यानंतर मग परत शेतीच्या कामाला सुरुवात, भाजावळ, फोड, बेर, लावणी ही सगळी कामं परत सुरू होतील. चला मंडळी जाऊया घरी. सकाळी आपण काकड्या घेऊन इथूनच गेलो आणि आता परत भातातूनच घराकडे चाललो आहे. ॲक्च्युली गावाकडे कसं बऱ्याचशा वाटा असतात, सकाळी मी तुम्हाला सांगत होतो त्या वाटा कशा मग कुठूनही गेलं तरी घरात पोचता येतं, अशी काय एकच वाट नाही, खालून वरून मधून सगळीकडून. <laughs> चला मंडळी जाऊया घरी. आता जरा दुपारची कामं वगैरे आवरतो, कारण मध्ये वरती उशीर झाला जरा, दुपारचे आता बारा वगैरे वाजलेत, तर कामं पण पेंडिंग आहेत. आणि बऱ्याच वेळा मी सांगतो असं उन्हातून आहे ना पायाखाली बघत जायचं, कधी पण काही असू शकतं पायाखाली. चला मंडळी, आता तर घरी चाललो आहे. हा व्हिडिओ पण इथे थांबूया. बऱ्याच दिवसांनी आज काकड्या चिबूड काय सगळं काय भेटलेलं आहे, बरं वाटतंय. अवनी पण वाट बघत असेल. तर चला मंडळी, आता पुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.